शहर वाहतूक शाखेमार्फत शहरातील ऑटो रिक्षा युनियन अध्यक्ष व ऑटो चालक यांना वाहतुकीबाबत समुपदेशन केले. उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री सुदर्शन पाटील साहेब, शहर विभाग अकोला यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखा येथे शहरातील ऑटो युनियन अध्यक्ष व पंचावन्न ऑटो चालक यांना प्रवासी वाहतूक करीत असताना घ्यायची काळजीबाबत समुपदेशन केले. समुपदेशनात ऑटो रिक्षा चालक यांनी रिक्षा चालवताना गणवेश परिधान करणे, विना परमिट ऑटो न चालवणे, बॅच सोबत बाळगणे, बेशिस्त ऑटो रस्त्यावर उभे न करणे, ऑटो पार्किंग दिलेल्या ठिकाणी आपले ऑटो पार्क करणे, ऑटो चालवताना रस्त्यावर प्रवासी चढ उतार न करणे तसेच ग्रामीण परमिटधारक ऑटो शहरात प्रवेश न करणे याबाबत सूचना दिल्या. तसेच मूळ ऑटो मालक यांनी आपले ऑटो भाड्याने चालवण्याकरिता देताना नशा करणारे व्यक्ती किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्तींना आपला ऑटो देऊ नये. तसेच रात्रीच्या वेळी ऑटोमधून कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारीस वाव देणार नाही याबाबत दक्षता घ्यावी व वाहतूक नियमाचे उल्लंघन करू नये अशा सूचना दिल्या. वरील दिलेल्या सूचनेप्रमाणे जो कोणी ऑटो चालक सूचनांचे पालन करणार नाही त्याच्याविरुद्ध प्रादेशिक परिवहन विभाग अकोला व शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून संयुक्त विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी वाहतूक शाखेमार्फत आवाहन करण्यात येत आहे की ऑटो चालवताना सोबत वाहनाचे कागदपत्रे बाळगावे, परवान्यापेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करू नये व वाहतूक नियमाचे तंतोतंत पालन करावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड ठेवू नये, असल्यास त्वरित वाहतूक पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.